चार पायांची कोंबडी म्हटलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही ना? मात्र शिरूर तालुक्यातल्या शिक्रापूरमध्ये चक्क एक चार पायांची कोंबडी फिरतीये. शिक्रापूर येथील सिकंदर शेख यांच्या चिकन शॉप मध्ये ही कोंबडी पाहायला मिळाली. रोज सकाळी त्यांच्या दुकानात ब्रॉयलर जातीच्या कोंबड्या विक्रीसाठी येतात. मात्र सकाळी आलेली एक कोंबडी पाहून त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. कारण या कोंबडीला दोन नव्हे तर चक्क चार पाय होते. ही चार पायांची कोंबडी पाळण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. जनुकीय बदलामुळे ही गोष्ट घडलेली आहे. मात्र त्यांची ही चार पायांची कोंबडी सर्वत्र चर्चेचा विषय बनली आहे. तर शिरूर तालुक्यातल्या शिक्रापूरमध्ये ही चार पायांची कोंबडी पाहायला मिळतेय. शिक्रापूर येथील सिकंदर शेख यांच्या चिकन शॉपमध्ये ही कोंबडी पाहायला मिळाली. रोज सकाळी त्यांच्या दुकानामध्ये ब्रॉयलर जातीच्या कोंबड्या विक्रीसाठी येतात. मात्र सकाळी आलेली ही कोंबडी पाहून त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला.
मी आतापर्यंत भरपूर कोंबड्या घरी पाळल्या, पिंजऱ्यामध्ये बाहेरून माल आलेला आहे. त्याच्यात ही पहिल्यांदाच मी चार पायाची कोंबडी पाहिल्याच्या नंतर मला एक आश्चर्याचा धक्का बसला.
आज पहिल्यांदाच आम्ही चार पायाची एक कोंबडी पाहिलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना एक आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. त्यामुळं मी स्वतः पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी याबाबत संपर्क साधलेला आहे आणि हे चार पायाची कोंबडी कशी काय आणि कसा जन्म झाला असेल किंवा त्याच्या मागचं लॉजिक काय हे शोधण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करत आहे.
हे पॅथॉलॉजिकल डिसऑर्डर आहे आणि हे ब्रॉयलरमध्ये दिसतंय सध्या आपल्याला तरी, पण यापूर्वी मला 35 वर्षामध्ये कधीही अशी केस दिसली नाही किंवा आढळलेली नाहीये. तर हे सर्वांसाठीच एक आश्चर्यजनक आहे.
Zee 24 Taas.